नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो बांधकाम कामगार योजना, जसं की तुम्ही या व्हिडिओचं थंबनेल पाहिलं असेल की बांधकाम कामगार जे घरेलू कामगार असेल त्यांना दहा हजार रुपये राज्य सरकारकडून मिळत असतात. तर मित्रांनो आपल्या या यूट्यूब चॅनलवर बांधकाम कामगार घरेलू योजनेसाठी आपण एक महत्त्वाचा व्हिडिओ सुद्धा बनवला होता. त्या व्हिडिओला सुद्धा चांगला प्रतिसाद मिळाला होता, परंतु व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये बऱ्याच नागरिकांनी कमेंट सुद्धा केल्या आहेत की सर अशी कुठल्याच प्रकारची योजना नाही, तर मग आता व्हिडिओ का बनवत आहे. तर मित्रांनो त्यांच्यासाठी हा आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी बनवणार आहेत. जसं की घरगुती कामगारांना कल्याणकारी योजनातर्फे दहा हजार रुपये मिळत असतात, परंतु मित्रांनो अद्यापही बऱ्याच कामगारांना याची कल्पना नसल्यामुळं ते या योजनेपासून वंचित आहेत. तर आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपण संपूर्ण अपडेट माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत. तर या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मित्रांनो तुम्ही बांधकाम कामगार असाल आणि अद्यापही आपल्या या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा जर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे, कारण आपल्या या यूट्यूब चॅनलवर शेती संबंधित योजना असेल, बांधकाम कामगार योजना असेल, शासकीय योजना असेल याचे नेहमीच अपडेट आपण टाकत असतो. याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळावं आणि लाभ सर्वात आधी मिळावा म्हणून चॅनल नक्कीच सबस्क्राईब करायचं आहे. तर मग आता नेमकं घरेलू कामगारांना दहा हजार रुपये कसे काय मिळू शकतात मित्रांनो हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर चला करूया या व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो सर्वप्रथम आपल्याला जायचं आहे बांधकाम कामगार योजनेच्या वेबसाईटवर, ज्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठेवली आहे. लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट वेबसाईटवर जाऊ शकता. तर अशा प्रकारे या ठिकाणी वेबसाईट आपण लॉग इन करून घेतली आहे. त्यानंतर या ठिकाणी भरपूर असे ऑप्शन तुम्हाला दिसेल. या ठिकाणी इतर जे शेवटचं ऑप्शन आहे त्यातला महत्त्वाचे दुवे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी अशा प्रकारे एक नवीन पेज ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला चार पाच ऑप्शन दिसेल. या ठिकाणी कामगार विभाग महाराष्ट्र शासन क्लिक करा, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी एक नवीन पेज ओपन होईल. जसं की या ठिकाणी तुम्हाला पाच ऑप्शन दिसेल. सेवा हमी कायदा, घरगुती कामगारासाठी कल्याण योजना, इमारत व अन्य बांधकाम कामगारासाठी कल्याण योजना, बाल कामगार निर्मूलन, जनश्री विमा योजना. तर या ठिकाणी जे दोन नंबरचं ऑप्शन आहे घरगुती कामगारासाठी कल्याण योजना, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो पुन्हा या ठिकाणी एक नवीन पेज ओपन होईल. जसं की हे पेज आपल्या कामाचं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही बांधकाम कामगारांची डिपार्टमेंट ऑफ लेबर जी राज्य सरकारची वेबसाईट आहे. कुठल्याच प्रकारचा मित्रांनो हा व्हिडिओ फेक नाही आहे, कारण की या ठिकाणी तुम्ही डायरेक्ट लाईव्ह प्रूफ पाहत आहेत. तर या ठिकाणी कार्यक्रम योजना जसं की इमारत व अन्य बांधकाम कामगारासाठी कल्याण योजना, बाल कामगार निर्मूलन जसं की बाल कामगार थांबावे म्हणून त्यांच्यासाठी सुद्धा ही योजना सुरू करण्यात आली आहे. तर या ठिकाणी घरगुती कामगारासाठी कल्याण योजना जे या ठिकाणी तीन नंबरचं ऑप्शन आहे ते आपल्या कामाचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता घरगुती कामगारांसाठी कल्याण योजना घरेलू कामगार कल्याण मंडळातर्फे राबवण्यात येणाऱ्या ज्या कल्याणकारी योजना आहेत त्यातलीच ही एक महत्त्वाची योजना असून त्याचप्रमाणे मित्रांनो तुम्ही सर्वात शेवटी या ठिकाणी पाहू शकता जी मंडळाची सात आठ दोन हजार तेरा रोजीच्या बैठकीमध्ये एक आठ दोन हजार तेरा रोजी पंचावन्न वर्ष पूर्ण केलेल्या नोंदीत घरेलू कामगारांना सन्मानधन म्हणून दहा हजार रुपये देण्याचा ठराव करण्यात आला होता. आणि मित्रांनो ही योजना ऑफलाईन पद्धतीत असल्यामुळं बऱ्याच कामगारांना याची कल्पना नाहीये. आणि मित्रांनो तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सदर अधिनियमांच्या कलम दहा अन्वये घरेलू कामगारांसाठी काही महत्त्वाच्या योजना राबवल्या जातात. जसं की यामध्ये काही अपघात झाला असेल, अपंगत्व आला असेल, त्यांच्या मुलीच्या शिक्षणासाठी किंवा प्रसूतीसाठी या ठिकाणी अशा प्रकारे लाभ दिला जातो. तर या ठिकाणी बांधकाम कामगार घरेलू योजनेसाठी काही एक विमा सुद्धा आहे, तो विमा जर तुम्ही उतरवला तर तुमच्या फायद्याचाच होईल. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जनश्री सदस्याचा नैसर्गिक मृत्यू ओढवल्यास त्यांना तीस हजार रुपये देण्यात येतात, तर अपघाती मृत्यू ओढवल्यास पंच्याहत्तर हजार रुपये आणि कायमचं अपंगत्व आल्यास पंच्याहत्तर हजार रुपये अशा प्रकारे कल्याणकारी मंडळातर्फे वेगवेगळ्या प्रकारचा लाभ घरेलू कामगारांना दिला जातो. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खाली की जसं की घरेलू कामगार मंडळाच्या दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार बाराच्या बैठकीमध्ये घरेलू कामगारांना प्रसूती लाभ देण्याबाबत ठराव करण्यात आला होता. त्याअंतर्गत घरेलू कामगारांना दोन अपत्यापर्यंत पाच हजार रुपये सुद्धा मदत दिल्या जाते. परंतु ही ऑफलाईन प्रोसेस असल्यामुळं बऱ्याच कामगारांना याची कल्पना सुद्धा नाही. त्याचबरोबर जे बांधकाम कामगार यांचे पाल्य आहे त्यांना महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळातर्फे विदेशी भाषा शिकण्यासाठी वर्ग घेतले जातात, त्यासाठी सुद्धा लाभ दिला जातो. आणि मित्रांनो महत्त्वाचा भाग म्हणजे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामार्फत घरेलू कामगारांसाठी घरेलू कामगार पदविका अभ्यासक्रम व यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामार्फत घरेलू कामगारांना त्यांच्या मुलामुलींना पदवी अभ्यासक्रम उपलब्ध करून देण्यात येत असतो. आणि पदवी अभ्यासक्रमासाठी मंडळातर्फे नऊशे व पूर्वतराई शिक्षणक्रमासाठी साडेसहाशे रुपये हे दर महिन्यासाठी दिले जातात. तर अशा प्रकारे घरेलू कामगारांना दहा हजार रुपये सन्मानधन म्हणून या ठिकाणी दिल्या जातात, परंतु ही योजना बऱ्याच कामगारांना माहीत नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओ आपण घरगुती कामगारांसाठी काही महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी सांगितले आहे. आणि मित्रांनो तुम्ही अद्यापही बांधकाम कामगार योजनेत जर नोंदणी केली नसेल आणि घरगुती कामगार योजनेत नोंदणी जर केली नसेल तर तात्काळ नोंदणी करायची आहे. ही योजना आचारसंहितेमध्ये थांबवण्यात आली आहे. तर आता विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर ही योजना पुन्हा पूर्ववत तयार करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो आशा करतो व्हिडिओ तुमच्यासाठी फायद्याचा असेल, व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह असेल. व्हिडिओ आल्यास नक्कीच एक लाईक करायचा आहे. चॅनल पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात.